नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2020-21 याविषयी मतदान सुरू असताना करावयाची कार्यवाही, त्याचबरोबर इतर माहिती आपण पाहणार आहोत. त्यानंतर मतदान संपल्याच्या नंतर कार्यवाही केंद्राध्यक्षांनी काय करायची याविषयीसुद्धा माहिती पाहणार आहोत. मतदान सुरू असताना करावयाची कार्यवाही: दर 2 तासांनी मतदानाची टक्केवारी नोंदवावी. मतदानात अडथळा नाही याची वेळोवेळी खातरजमा करावी. विविध कागदपत्रे व घोषणापत्रे ही वेळोवेळी भरावी. मतदान केंद्राभोवती निवडणूक कायद्याचा अंमल लागू करावा. निपक्षपातीपणे या ठिकाणी निपक्षपातीपणा जपा. मतदान केंद्राच्या 100 मीटर परिसरात प्रचारबंदी असावी. उमेदवाराचा निवडणूक मंडप म्हणजेच बूथ 200 मीटर परिसराबाहेर असावा. स्थानिक प्राधिकरणाकडून बूथसाठी परवानगी आवश्यक आहे. बूथमध्ये 3 बाय 4.5 फुटापेक्षा जास्त लांबी नसलेला फलक लावू शकतात. बेबंद वर्तणूक पोलिसांकडून अटक करावी. त्यानंतर मतदान केंद्राभोवती निवडणूक कायद्याचा अंमल लागू करणे. बेशिस्त व्यक्ती मतदान केंद्रातून बाहेर काढावे. मतदारांना आणण्यासाठी बेकायदा वाहनाचा वापर करू देऊ नये. मतदार अधिकाऱ्यांनी कर्तव्यभंग केल्यास कलम 34 अन्वये कार्यवाही करावी. मतदान केंद्रात हत्यारे घेऊन प्रवेश करू देऊ नये. मतदान केंद्रात मोबाईल वायरलेस वापरण्यास तसेच छायाचित्र घेण्यास मनाई करावी. मतदान संपल्याच्या नंतर काय कार्यवाही करायला पाहिजे? मतदान संपविणे. मतदान समाप्त होण्याचे वेळेस मतदान केंद्रावर हजर व्यक्तींनी करावयाचे मतदान. रांगेतील क्रमांकानुसार मतदान करण्यास परवानगी घोषणा करावी. रांगेतील शेवटच्या व्यक्तीपासून चिठ्ठ्या देण्यास सुरुवात करावी. रांगेतील पहिल्या व्यक्तीपर्यंत चिठ्ठी देणे. संपूर्ण सही असलेली चिठ्ठी देणे. मतदान समाप्तीचे प्रतिज्ञापन करणे. मतदान संपल्यानंतर केंद्राध्यक्षांनी किंवा संपूर्ण टीमने काय कार्यवाही करायची? नमुना VM3, ज्यामध्ये नोंदविलेल्या मतांचा हिशोब असतो. प्रभागाचं नाव आहे, प्रभाग क्रमांक आहे, मतदान केंद्रावरील एकूण मतदारांची संख्या या ठिकाणी उदाहरण म्हणून 410 अशी दिली आहे. मतदान नोंदवही नोंदविलेल्या मतदारांची एकूण संख्या उदाहरण म्हणून 305 दिलेली आहे. त्यानंतर नियम क्रमांक 17नुसार ज्या मतदारांनी मतदान न करण्याचे ठरविले त्याची संख्या इथे उदाहरण म्हणून निरंक दिलेली आहे.
अशा पद्धतीने मतदानाचा हिशोब जो आहे तो आपल्याला लिहावयाचा असतो. त्यानंतर नियंत्रण युनिट बंद करायचं, टोटल बटन दाबून मतांची संख्या नोंदविणे, क्लोज बटन दाबणे, नियंत्रण युनिट मतदान युनिटपासून अलग करायचे, क्लोज बटनवरील रबरी टोपी पुन्हा लावायची आणि कंट्रोल युनिट व बॅलेट युनिट सील सहित योग्य पद्धतीने पेटीमध्ये बंद करा आणि सील केलेल्या पेट्या संकलन केंद्रावरती जमा करायच्या आहेत. निवडणूकविषयक कागदपत्र मोहरबंद काय काय करायची आणि कशी करायची? मतदान यंत्रासोबत 2 प्रतीत एक ओपन व एक सील बंद पॉकेट EVMसोबत VM3 मतांचा हिशोब व कागदी मोहरांचा हिशोब 2 प्रतीत मतदान केंद्राध्यक्षाने केलेली घोषणापत्रे सुरुवातीस, दुसरे मतदान यंत्र वापरले लागल्यास मतदान संपल्यावर व EVM seal करावा. मतदान केंद्राध्यक्षांची दैनंदिनी. संवैधानिक लिफाफे, ज्याला पहिलं पॉकेट आपण म्हणत असतो, त्यामध्ये काय काय असायला पाहिजे? मतदार यादीची चिन्हांकित प्रत लिफाफा, मतदारांची नोंदवही लिफाफा, मतदार चिठ्ठ्या लिफाफा, वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका व VM2 नमुन्यातील यादी, न वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका. लिफाफ्यात कोरे पॉकेट ठेवू नये, त्यामध्ये चिठ्ठी टाकून निरंक असं लिहावं. आता यानंतर असंवैधानिक लिफाफे, दुसरं पॉकेट ज्याला आपण म्हणत असतो. मतदार यादीची प्रत चिन्हांकित प्रती व्यतिरिक्त मतदान प्रतिनिधी नेमणूक पत्रे ठेवलेला लिफाफा, निवडणूक कार्य प्रमाणपत्र ठेवलेला लिफाफा, जोडपत्र 13नुसार आक्षेपित मतांची ठेवलेला मोहरबंद लिफाफा, अंध अपंग मतदारांची VM5 मधील यादी, मतदाराच्या सोबत्यांची प्रतिज्ञापत्रे ठेवलेले लिफाफे, आक्षेपित मतांची पावती पुस्तक, न वापरलेल्या व खराब झालेल्या मोहरी लिफाफा, न ठेवलेला मतदार चिठ्ठ्या व न वापरलेल्या मतदार चिठ्ठ्या लिफाफा. यानंतर न वापरलेल्या व खराब झालेल्या विशेष खून चिठ्ठ्या ठेवलेला लिफाफा, न वापरलेल्या व खराब झालेल्या ABCD पट्टी सील ठेवलेला लिफाफा, मतदाराकडून त्यांच्या वयाच्या बाबत घेतलेलं प्रतिज्ञापत्र आणि अशी मतदारांची यादी लिफाफा. यानंतर तिसरं पॉकेट कशाचं असतं? मतदान केंद्राध्यक्षासाठी निर्देश पुस्तिका, इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राची नियमपुस्तिका, पक्क्या शाईचा संच, मार्कर पेन, शाईच्या पॅड्स, मतदान केंद्राध्यक्षाची धातूची मोहर, प्रदत्त म्हणजे दुबार मतपत्रिकावरील खून करण्याची बाणफुल्ली चिन्ह असलेला रबरी शिक्का, पक्की शाई ठेवण्यासाठीचा कप, चौथे पॉकेट इतर उरलेले साहित्य त्यामध्ये टाकायला पाहिजे. घोषणापत्र आणि प्रमाणपत्र बघा.
मतदान सुरू करण्यापूर्वीचे घोषणापत्र, दुसऱ्या मतदान यंत्राचा जर वापर केला असेल त्याच्याविषयीचे घोषणापत्र, CRCचे प्रमाणपत्र, मतदान संपल्यानंतरचे घोषणापत्र, मतदान यंत्र सील बंद केल्यानंतरचे घोषणापत्र, केंद्राध्यक्ष दैनंदिन मतदान प्रक्रिया दरम्यान घडलेल्या घटनांचे नोंद करणे.